बघा, एका सुसम बहुभुजाकृतीच्या अंतरकोनाची बेरीज बाराशे साठ अंश आहे, तर तिच्या प्रत्येक आंतरकोनाचे व बाह्य कोनाचे गुणोत्तर काय, असा प्रश्न सोडायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. होते काय, तुम्ही जे प्रश्न विचारता ते ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. माझी थोडीशी दगदग वाचवा, जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता गोष्टी लक्षात घ्या. सुसम सुसम बहुभुजाकृतीच्या बहुभुजाकृतीच्या सुसम बहुभुजाकृतीच्या आंतरकोनाची आंतरकोनाची बेरीज किती काढण्यासाठी लेकरांनो एक सूत्र कंसामध्ये एन वजा दोन सोबत गुणिला एकशे ऐंशी अंश, हे सूत्र पक्क लक्षात ठेवा. आता इथं सुसम बहुभुजाकृतीच्या आंतरकोनाची बेरीज बाराशे साठ अंश असं गणित म्हणते, म्हणून ही बेरीज बाराशे साठ अंश इथं दर्शवा, समोर एन वजा दोन गुणिला एकशे ऐंशी अंश. या बाराशे साठ कडे येताना एकशे ऐंशी भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. समोर एन वजा दोन हा भाग जातो लेकरांनो सातनं, समोर एन वजा दोन. आता सात कडे येताना वाटल्यास एक पायरी वाढवा, याला कंसातून काढा. सात कडे येताना हे दोन अधिक स्वरूपात का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल तर अधिक मांडा. आता ही बेरीज नऊ प्राप्त झाली. नऊ म्हणजे एन, ही एन म्हणजे काय, तर त्या बहुभुजा आकृतीला असलेल्या ह्या एकूण बाजू प्राप्त झाल्या. एकूण बाजू किंवा बाजूंची संख्या, एकूण बाजू नऊ प्राप्त झाल्या. आम्हाला प्रत्येक आंतरकोनाचं बाह्यकोनाचं गुणोत्तर विचारलं, विचारू द्या. सुसम बहुभुजाकृतीच्या आंतरकोनाची बेरीज काढण्यासाठीचं हे सूत्र इथं मांडा आणि प्राप्त झालेल्या बाजू नऊ भागीला घ्या. सुसम बहुभुजाकृतीच्या आंतरकोनाची बेरीज आणि याला भागीला बाजू घेतल्या प्राप्त झालेल्या, म्हणजे यातून आम्हाला प्रत्येक आंतरकोनाचं माप किती याचा अंदाज घेता येतो. इथे यांच्या ठिकाणी प्राप्त झालेली यांची किंमत मांडा. जसं की एन म्हणजे नऊ वजा दोन गुणिला एकशे ऐंशी अंश भागीला नऊ ह्या बाजू. हा भाग द्या लेकरांनो, वीस न जातो. कंसातील वजाबाकी किती? नवातून दोन गेले सात, समोर गुणिला वीस हे अंश आहेत. एकशे चाळीस अंश हा आंतरकोन. आता याच्या जोडीला असलेला बाह्यकोन कोणता? याच्या जोडीचा याच्या जोडीचा बाह्यकोन कोणता हा प्रश्न. तर एक आंतरकोन आणि एक बाह्यकोन हे दोन कोन रेषीय जोडीतील कोन असतात लेकरांनो, आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. म्हणून याचा जोडीदार बाह्यकोन कोण, तर एकशे ऐंशी मधून प्राप्त झालेल्या आंतरकोनाचं माप वजा करा, अर्थात बाह्यकोनाचं माप असणार चाळीस अंश. प्रत्येक आंतरकोन व बाह्यकोनाचं गुणोत्तर हा जो प्रश्न विचारला, आंतरकोन आणि बाह्यकोन यांचं गुणोत्तर विचारलं. आंतरकोन एकशे चाळीस अंशाचा आहे तर बाह्यकोन चाळीस अंशाचा आहे. पहिली गोष्ट इथं शून्याला शून्य घालवा आता, आणि बे दोन्ही चार बे साती चौदा म्हणजे सातास दोन हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता प्रत्येक आंतरकोनाचे व बाह्यकोनाचे गुणोत्तर काय, त्याचं उत्तर सातास दोन. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश प्राप्त करायचं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका. तिथं तुम्हाला असंख्य प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निःशुल्क आहे. ओके.
सुसम बहुभुजाकृती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.